नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरीला तंतोतंत आकार देण्याची ट्रिक जी आहे ती पाहणार आहे, जेणेकरून तुमच्या साईड पार्टमधलं आणि कटोरीमधलं अंतर जे आहे, म्हणजे साईड पार्ट पहा तुमचा जो कमी राहतो तर ते कमी राहू नये यासाठी कटोरीला आकार कसा द्यायचा हे मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. यामुळे काय होईल, तुमचा साईड पार्ट हा मोठा राहील. 36 साईज आहे, इथे मी 36 साईज सांगणार आहे. तुम्ही प्रत्येक साईजसाठी हा फॉर्म्युला वापरू शकता. 5.5 इंच, 5.5 इंच आपण असं शोल्डर घेतलं, एक लाईन ओढून घेऊ. आता इथे मी ब्लाऊजची उंची घेतलेली आहे 14 प्लस 1 15 इंच आणि इकडे छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच, जसं आपण नेहमी घेतो त्याप्रमाणे मी घेतलेलं आहे. मुंडा घेतला मी 6, इथे एक लाईन ओढून घेतली. छातीचा चौथा भाग 9, इथे असं 9 इंचावर मार्किंग केलं आणि पहा हे 1.5 इंच आपलं मार्जिन, हे 1.5. कमरेचा चौथा भाग प्लस टक्ससाठी 1 इंच आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन. मुंड्याला आकार देण्यासाठी 1.25 इंच, इथे 0.75 इंच आणि अर्धा इंच डाऊन, इथे मुंड्याचा सेंटर करायचा आणि अशा पद्धतीने मुंड्याला आकार द्यायचा. पहा खूप छान असा मुंड्याचा आकार येतो. मी मुंड्याला आकार देण्याची ट्रिक सुद्धा सांगितलेली आहे, त्या पद्धतीने तुम्ही मुंड्याला आकार द्यायचा आहे. गळ्याची रुंदी 2.25 इंच. आता इथे आधी आपण फ्रंट पार्टचा जो मुंडा असतो तो ड्रॉ करूया. 0.75 इंचावरती घेतला, इथे 0.25 इंच घेतलं आणि एक मी अशी लाईन ओढून घेते. लाईन ओढल्यानंतर हा झाला पहा पुढचा मुंडा. या पद्धतीने तुम्ही हा जो मुंडा असतो तो ड्रॉ करायचा आहे. तर पाठीमागचा भाग झाल्यानंतर डायरेक्ट आपण फ्रंट पार्ट ड्राफ्टिंग करत आहोत. पुढचा गळा 6, 6.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. परत इथं 2.5 इंच, 2.5 इंच.
एक बॉक्स तयार करून आपण इथं असा आकार देऊन घेऊया. जर तुम्हाला आकार जमत नसतील तर इथून तुम्ही 0.75 इंच अशी इथं कशी आपण तिरकी लाईन ओढलेली आहे त्या पद्धतीने तिरकी लाईन ओढून मग आकार द्यायचे आहेत. 1.2 आपण पाठीमागचा मुंडा आणि 0.75 म्हणजे 0.75 इंच पुढचा मुंडा घेतलेला आहे. 2.5 इंच इथूनही 2.5 इंच आणि एक मी अशी लाईन ओढून घेतली. इथं 0.75 इंच घ्यायचं आणि असा क्रॉसपट्टीला आकार देऊन घ्यायचा. आता आपल्याला कटोरीला आकार देण्याची ट्रिक पाहायची आहे. तर पहा इथे मी सांगणार आहे. कटोरी मी इथून घेणार आहे 5.5. अजून एकदा असंच 5.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आणि अशी लाईन ओढायची. म्हणजे तुमची साईज कोणतीही असो किंवा कटोरी कितीही असो या पद्धतीने दोन ठिकाणी मार्किंग करून घ्यायचं. इथं गळ्याजवळ 1 इंच वरती जायचं आहे पहा आणि एक अशी तिरकी लाईन ओढायची. तर पहा इथं गॅप जो आहे तो किती राहिला आहे हे चेक करू आपण. त्याआधी कटोरीला आकार देऊन घेऊ. तर तिरकी लाईन ओढल्यानंतर फक्त असा आकार आपल्याला इथं द्यायचा आहे. हा राऊंड जो आहे तो फक्त द्यायचा आहे. इथं तुम्ही पाहू शकता कटोरीला आकार किती परफेक्ट आलेले आहेत. आता हे जे अंतर आहे ते मोजून घेऊया. किती राहिले? बरोबर 2.5 इंच. हे अंतर तुमचं कमी राहतं का? कारण तुम्ही एक अंदाजे अशा प्रकारे आकार देता, म्हणजे कटोरीला बाहेरून असा आकार देता एक तर मग नाहीतर असं आतून आकार घेता, त्यामुळे तुमची कटोरी जी आहे ती लांबट वगैरे होते. या पद्धतीने आकार दिल्यानंतर पहा कटोरीचे आकार जे आहेत ते खूप छान असे आणि परफेक्ट येतात. तुम्ही सुद्धा ही ट्रिक नक्की वापरा. आता ही कटोरी जी आहे ते आपण वाढवून घेऊया. इथे पहा ही आपली मूळ कटोरी आहे. सर्वात पहिल्यांदा साईड पार्ट जोडण्यासाठी अर्धा इंच वाढवायचं, हुकाय पट्टीसाठी 0.25 इंच इथे घ्यायचं आहे. इथे मी 1.5 इंच सरळ घेणार आहे. इथे आता हे आपण उंचीचं जे मार्किंग केलेलं आहे ते पुसून घेऊ. 1.5 इंच, इकडूनही 1.5 इंच.
हे असं जोडून घ्यायचं. जोडून घेतल्यानंतर हा जो भाग आहे तो चेक करू किती आहे, 5.25. तर इथून इथे 5.25 इंच आले, इथे मी मार्किंग करून घेतलं आणि कटोरीला असा आकार देऊन घ्यायचा या पद्धतीने. अगदी हलक्या हाताने जर तुम्ही पहा असे आकार ड्रॉ केले ना तर खूप छान असे आकार येतात. आता हे जे वाढवलेलं आहे त्याचं आपल्याला सेंटर करायचं आहे. इथं सेंटर आणि इथेही मी 1.5 इंच वाढवणार आहे. इथे 1.5 आहे, इथेही 1.5 घेतलं आहे आपण, इकडेही 1.5 घेतलं आहे, इथे 0.25 इंच आणि इथे 0.75 इंच घेतलं आहे. वरती अर्धा इंच जायचं कंपल्सरी, सर्व साईजमध्ये अर्धा इंच जायचं आणि हे पार्ट असे जोडून घ्यायचे आणि इकडून हा भाग मोजल्यामुळं काय होतं, तुमचा जो पुढचा भाग आहे पहा कधी कधी पाठीमागच्या भागापेक्षा मोठा होतो, तर तो होऊ नये यासाठी आपल्याला या पद्धतीनं हे मोजायचं आहे. क्रॉस पट्टी कटोरी जी आहे ते आपण काय करतो, आधीच उरेपमध्ये कटिंग करतो, त्यामुळे हा भाग आधीच आपला उरेप असतो म्हणजे ताणल्यासारखा असतो. म्हणून काय करायचं आहे पहा, हा भाग आपल्याला नेहमी चेक करायचा आहे. आणि क्रॉस पट्टी जोडताना कोणताही भाग असा ओढा ताणायचा नाही, एकदम परफेक्ट असा जोडायचा आहे. स्टिचिंगचे व्हिडिओसुद्धा मी हळूहळू तुमच्याशी शेअर करणार आहे. कटोरीला टक्स कसा द्यायचा, किती द्यायचा हे सुद्धा मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. आता तुमची कटोरी पहा मोठी होते छोटी होते, तर तुम्हाला काय करायचं आहे, कशा पद्धतीने टक्स द्यायचा आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता इथे अर्धा इंच आपलं मार्जिन शिवण्यासाठी जातं, इथेही अर्धा इंच. तर कटोरी आपली किती आहे, 5.5ची आहे. 5.5चा मध्य किती होतो हे आधी पाहून घ्या. पहा इथे 5.5 इंच इथे आहे, तर असा सेंटर करून किती होतंय, 2.75 इंच. इकडे शिलाई मार्जिन घालवलं, इकडे शिलाई मार्जिन घालवलं आणि जे 2.75 इंच आपलं टक्ससाठी कटोरीचं मार्किंग आहे ते इथं घ्यायचं, म्हणजे आपली बरोबर कटोरी 5.5चीच तयार होणार. आणि इकडे 2.75, 2.75 आणि हे 2.75 किती झाले, हे 2.75 हे शिलाईमध्ये जाणार आणि हे 2.75 इकडून हे शिलाईमध्ये जाणार. बरोबर आपली कटोरी 5.5ची तयार होणार. आणि 2.75 इंच इथं मी टक्स घेते 36मध्ये.
अशा पद्धतीने तुम्ही टक्स द्यायचा आहे, म्हणजे तुमची कटोरी अजिबात छोटी मोठी होणार नाही. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.